हा दिवस महत्वाचा असा नाही अमोल दादान माला वेदना देणार आहे हा जो आक्रोश मोर्चा काढलेला काढण्याची वेळ आमच्यावर आली आहे कारण का आम्ही प्रचंड अस्वस्थ गेले अनेक महिने आहोत सहा महिन्यापूर्वी मी स्वतः पियुष गोयला ट्विट केलं होतं आणि सांगितलं होतं की पुढचा हा कांद्याचा प्रवास अडचणीचा असणार आहे तुम्ही धोरण व्यवस्थितपणे आखा त्यावेळी माझ्यावर प्रचंड टीका भारतीय जनता पक्ष म्हणजे भ्रष्ट जुमला पार्टी आणि पियुष गोयलांनी केली होती मी त्यानंतर त्यांची भेटी घेऊन त्यांना पूर्ण काय धोरण करायला पाहिजे अशी विनंतीही केली होती पण तेव्हा त्यांनी अतिशय सांगितलं की हे माझं जे बोलणं होतं ते चुकीचं होतं आणि आज तुम्ही बघताय की सहा महिन्यापूर्वी जी गोष्ट मी कांद्याच्या बद्दल बोलले होते ती आज परिस्थिती तुमच्या सगळ्यांच्याच डोळ्यासमोर आहे आज तिथे यायच्या आधी तुमच्याच चॅनलवर मी चार्� पाहिलं की महाराष्ट्राच्या एका जिल्ह्यात एक रुपयाला कांदा आहे एक रुपयाला आणि त्या शेतकऱ्यांनी ठरवलंय की कांदा तिथेच जाळून संपून टाकायचं हे तुमच्याच चॅनलवर आलेली बातमी आहे त्याच्यामुळे आजचा महाराष्ट्राचा काळ्या मातीची इमान राखणारा जो कष्ट करणारा शेतकरी आहे तुमचा माझा अन्नदाता आहे त्याचं डमोडण्याचा पाप ट्रिपल इंजिनचा महाराष्ट्राचा खोखे सरकार करताय आणि केंद्र सरकार करताय दुसऱ्या बाजूला कांद्याचा फटका जो आहे तो फक्त शेतकऱ्याला न बसला असून एक्सपोर्टवर देखील बसतोय पॅकेजिंग असेल ट्रान्सपोर्टिंग असेल याच्यावर देखील त्याचा फटका बसतोय म्हणजे नॉट ओन्ली फक्त शेतकरी तर बाकीचे जे व्यवसाय करणार आहेत त्यांच्यावर देखील मोठा फटका किती मोठे तुम्ही जर जे ला गेला तर तिथे किती कांदा पडलाय कुजलाय याचा हिशोब त्या केंद्र सरकारने बघावा हे अतिशय स्वार्थी असं हे केंद्राचं सरकार आहे आणि ते पूर्णपणे शेतकऱ्याच्या विरोधात आहे देशातील महिलांमध्ये दे तुमचा सहभाग झालेला आहे आणि दुसऱ्या बाजूला अगदी अपोजिट बघायला तर पार्लिमेंट मधून निलंबन होत हे कसं याकडे बघत भारतीय जनता पक्ष हा महिला विरोधी आहे त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाही आणि अशा जेव्हा बातम्या येतात तेव्हा खर तर आपल्यावरची जबाबदारी वाढते याची मी जाणीव ठेव लोकसभा विधानसभा निवडणूक दडपशाही आहे दिल्लीत सगळं ठरवतं महाराष्ट्रात काय होणार त्याच्यामुळे एक तर मला अपेक्षितच नव्हतं इलेक्शन घेतील आमचे सगळेच नगरसेवक म्हणतात ताई तुमचं इलेक्शन नंतर विधानसभा आणि दोन हजार पंचवीस मध्ये वेळ मिळाला तर आमचं अशी परिस्थिती झाली आहे पण ही बातमी नसून भरडला कोण जात आहे सर्वसामान्य बायबाप महाराष्ट्राची जनता ह्याच्यात भरडली जाते त्याचं जा कारण असं की आता नगरसेवक नगरसेवक हा तुमच्या रोजच्या सुखदुःखात असतो म्हणजे गटर असेल पाणी गटर मीटर वॉटर या सगळ्यामध्ये तुमच्या सुखदुःखात रोजच्या गरजांमध्ये घरात कोणी आजारी पडलं कुणाचं निधन झालं कोणी जन्माला काही असलं तरी नगरसेवक तो तुमच्या हक्काचा माणूस असतो तो गेले दोन अडीच वर्ष त्याला जबाबदारीच नाहीये इलेक्शनच झालेलं नाही आणि सर्वसामान्य माणूस रोज कॉर्पोरेशन मध्ये जाऊ शकतो का त्याला आत तरी जाऊ देतील का भेटणं तर विचरा आणि एक म्युन्सिपल कमिशनर एवढ्या नगरसेवकांचं काम करू शकतो का तर नाही करू शकत तो काही सुपरमॅन नाहीये आणि त्याच्यामुळे ही यंत्रणा ही दडपशाही आहे यांना लोकशाहीच नकोय यांना इलेक्शनच नकोय असं यांच्या सगळ्या कृतीतून दिसतं काही लोकसभेच्या शेअरिंग संदर्भात काही चर्चा झाली आहे का म्हणाले होते की येत्या आठवड्यात याची चर्चा होईल त्यामुळे काही आखणी आपण करतोय दिल्लीमध्ये ऑलरेडी याची सविस्तर चर्चा सोनियाजी उद्धवजी आणि आदरणीय पवार साहेब आणि सगळ्याच पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची दोन तीन राऊंड ऑलरेडी इंडियाच्या मिटिंगच्या वेळेस ही झालेल्या आहेत आणि पुढच्या आठ दिवसा दहा दिवसामध्ये पूर्णपणे याची सगळी माहिती तुमच्या आजकाल हे कोणी ठरवत नाही हो हे आईस ठरवत आईस म्हणजे इन्कम टॅक्स सीबीआय ईडी आता हे आईस वाले आहेत ना तेच ठरवतात कोण कुठल्या चिन्हावर लढणार कारण का लोकशाही राहिलीच नाही अशीच परिस्थिती आहे थोडेच लोक जे लढवले आहेत अमोल दादांसारखे ते लढायला तयार आहेत कारण का त्यांचं संविधानावर प्रेम आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर विश्वास आहे आणि त्या संविधानाच्याच चौकटीत अमोल दादांसारखे लोक का आज काम करतात ज्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे शरद पवारांची काल भेट घेतली त्याचं काय कोणी भेट घेतली ते ना मला माहिती काल पवार साहेब खूप लोकांना भेटले

आई एका बाजूला दादांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातून माझा उमेदवारच निवडून येणार अशी ग्वाही दिल्यानंतर आज हा मोर्चा जो आहे तो बारामतीमधून मधून देखील जातो आहे तुम्हाला असं देखील का की बारामतीतील शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते सोडवलेले गेलेले दिसत नाहीयेत आणि पुन्हा एकदा या मोर्चेतून काय आव्हान असेल हे माझं मत नाहीये हे तुमची चॅनल पण बघा हे सर्वसामान्य मायबाप जनतेच मत आहे अमोल दादा आणि मी आम्ही सेवा सेवा करायला इथे आलोय आम्ही दोघं लोकप्रतिनिधी म्हणजे काय लोकांचे प्रतिनिधी आहोत आम्ही लोकांचे सेवक म्हणून लोकांचा आवाज म्हणून आम्ही दिल्लीत बोलतो आम्ही काही काल्पनिक गोष्टी बोलत नाही पार्लमेंटमध्ये काल्पनिक गोष्टी आमचे सत्तेतले लोक बोलतात आम्ही दोघं सत्य बोलतो आणि आमचं काम काय सर्वसामान्य मायबाप जनतेचे प्रश्न हे लोकसभेत जाऊन सत्य बोलणं याच्यासाठी आम्हाला लोकांनी निवडून दिलंय त्याच्यामुळे कुठला वाडी वस्ती असं नाही लोकांच्या अस्वस्थता आहे लोकांचं जे दुःख आहे ते आम्ही मांडतोय कई... खासदाराचं काम आहे पॉलिसी मेकिंग करणं लढाई लढावी लागते आता करणार काय आम्ही ना जिल्हा परिषद मेंबर आहे आणि ना कॉर्पोरेशनला कोणी आहे आणि लोकप्रतिनिधीची जबाबदारी असते आम्ही गल्ली पासून दिल्लीपर्यंत आम्ही जबाबदारी घ्यायला तयार होत कारण लोका का लोकांनी एका विश्वासाच्या नात्याने मला नामोज दादांना निवडून दिलाय त्याच्यामुळे आम्ही सतरंजी पण उचलायला तयार आहोत आणि पार्लमेंट मध्ये सत्याचा ही फडकवण्याची ताकद आमच्यामध्ये आहे काही पुण्यात वारजे भागात म्हणजे ज्या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघ जातो त्याच ठिकाणी गाड्यांची तोडफोड असेल किंवा पुणे शहरात अनेक वेळा कोयत्यांचे हल्ले आता पुन्हा एकदा डोकं वर काढू लागलेले आहेत है, मी तर गेले सरकार ट्रिपल एंजिनचं खोके सरकार झाल्यापासून सांगते पॉलिसी पॅरालिसिस आहे महाराष्ट्रात एवढा क्राईम कधी नव्हता आणि असं कसं होतं की योगायोग असेल आणि डेटा वाईज आपण चर्चा करूया जेव्हा जेव्हा देवेंद्रजी गृहमंत्री होतात तेव्हा या राज्यातला क्राईम कसा वाढतो आणि हे मी माझ्या काल्पनिक कथा नाहीये तुमचा सगळा तुमच्या चॅनलचा डेटा वाचून सांगा नागपूरमध्ये मागच्या आठवड्यात झालेली घटना पुण्यात होलेली कोयता गँग आमच्या काळात कधी कोयता गँग होती का गाड्या फोडण्याची ज्या पद्धतीने होत आहे अर्थातच हे गृह मंत्रालयाचा फेलियर आहे जेव्हा मी देवेंद्रजींचा राजीनामा ह्याच्यासाठीच मागते कारण का देवेंद्रजी जे आधीचे पाच वर्षाचे देवेंद्रजी होते दे ते आता दुर्दैवाने राहिले नाहीत त्यांना अधिकारी किती देतात ते कर्तृत्वान महाराष्ट्रातला नेता मोठा झाला मुख्यमंत्री होता त्याचा तुम्ही उपमुख्यमंत्री केला किती अपमान करणार देवेंद्रजींचा त्याच्यानंतर अर्धा त्यांना डीसीएम केलं म्हणजे आधी मुख्यमंत्री नंतर उपमुख्यमंत्री त्यातून हाफ उपमुख्यमंत्री हा अन्याय नाही आणि मी विरोधक म्हणून बोलत नाहीये पण एक नेता जर कष्ट करत असेल एकशे पाच आमदार निवडून असेल त्याचा मान सन्मान करायला नको मी एका मराठी माणसाचा अपमान दिल्लीचा दरबार करतोय याच मला अस्वस्थता होते आता अजित पवार यांनी पक्ष संघटन मजबूत व्हावं याच्यासाठी जिल्हाध्यक्ष असतील किंवा शहराध्यक्ष असतील यांना एक बोलेरो कार द्यायचं ठरवलेलं आहे आणि आता त्यावरून टीका हो व्हायला सुरुवात झालेली आहे अंजली जमान यांनी जर थेट आरोप करत विचारलं की हा सगळा पैसा सिंगन घोटाळ्यातला तर नाही मला असं वाटतं अंजलीताई काय बोलतात हे मला माहिती नाही पण ज्या जे आरोप झाले ते भारतीय जनता पक्ष भ्रष्ट जुमला पार्टी ज्याचं नवीन नाव आहे आता तर त्यांना करावं त्याच्यामुळे हा प्रश्न मला ऐवजी तुम्ही आदरणीय माननीय देवेंद्रजी ज्यांनी आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि माननीय अजितदादांवर केले त्या देवेंद्र फडणवीसांना तुम्ही हे प्रश्न विचारले पाहिजेत कारण का आदरणीय माननीय देवेंद्रजींनाच ह्या सगळे आरोप केलेत याचं उत्तर त्यांच्याच कडे असेल मेहबूब शेख यांच्यावर काल खर तर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे परत एकदा राज्य सरकार आता केसेस लावून टार्गेट करण्याचा प्रयत्न करत असं वाटते विरोधक असला तुमच्याच सगळ्या चॅनलचा डेटा सांगतो की ईडी सीबीआय इनकम टॅक्स पोलिसची जी यंत्रणा आहे ती पंच्याण्णव टक्के ही विरोधी पक्षावरच होते त्याच्यामुळे ह्या केसेस होतील त्या जशी लोकसभा आणि विधानसभा जवळ येईल त्याची आमचीही मानाची तयारी आहे की आमच्या सगळ्यांच्या विरोधात खोट्या नोट्या केसेस वाढत जातील त्यामुळे आम्हाला काय आश्चर्य नाही अपेक्षा करणार हो राजीनामा दिलाय काय राजकारण देण्याचे संकेत काय सांगता येते ते, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे थँक्यू